बघा, खूप लोकांना ॲडव्हेंचर करायला खूप जास्त आवडतं आणि ॲडव्हेंचर अशा प्रकारचं की अशा ठिकाणावर जायचं की या अगोदर त्या ठिकाणावर कुणीच गेलेलं नसतं. त्या ठिकाणाचा शोध करायचा, तिथं जायचं आणि तिथं जी पण सुंदरता आहे ती सुंदरता आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करायची आणि जगासमोर मांडायची की बाबा तुम्ही या ठिकाणावर या, या ठिकाणावर आल्याच्या नंतर तुम्हाला ही जागा दिसेल आणि या जागेवर गेल्याच्या नंतर तुम्हाला हे सुंदर दृश्य दिसेल. पण कसं आहे ना, जर तुम्ही हे काम करत असाल तर हे थोडंसं टाळायचा प्रयत्न करा. बघा, किमान तुम्ही ज्या ठिकाणावर जातायत ना त्या ठिकाणाबद्दल कमीत कमी दहा ते बारा लोकांना तरी माहिती असायला पाहिजे, कमीत कमी. असं ना की एकाच माणसाला माहिती आहे, त्याच माणसाने तुम्हाला सजेशन दिलं की जा तिथं, तिथं लय भारी आहे, तुम्ही तिथं जाता आणि तुमच्यासोबत काहीतरी विपरीत घडतं. आता मी असं का म्हणतोय, कारण की आज जी भयकथा मी तुम्हाला सांगणार आहे ही भयकथासुद्धा तशीच आहे. बघा, अकोल्यामध्ये राहणारे चार माणसं होते. आता ते चारही माणसं इतके जास्त घट्ट मैत्री होती त्या चारही जणांची एकमेकांसोबत, खूप जास्त लहानपणापासून सोबतच राहायचे. आणि आता किमान त्यांचं वय तीस तीस बत्तीस बत्तीस तेहतीस अशा वयोगटातले वय होतं त्यांचं, चौघा जणांचं. तर त्यांचं कसं होतं ना की कुठं फिरायला जायचं नाही, आपलं काम आपलं घर आपला संसार, आपलं काम आपलं घर आपला संसार. पण काही वर्षाच्या अगोदरपासून त्यातील एक मुलगा तो नेहमी म्हणायचा की यार हा अमुक फलाना गेला फिरायला, हा ढमुक फलाना गेला फिरायला, आपण कधी जायचं. आणि कसं आहे ना की मित्रांसोबत फिरायला जाण्यामध्ये जी मजा आहे ना ती एकल्यामध्ये जाण्यात मजा नाही, हे त्यांना माहिती होतं. तर मग त्यांनी काही वर्षाच्या नंतर एक प्लॅन बनवला की आपण पण जाऊयात फिरायला. मग चौघेजणं एकत्र आले आणि त्यांनी प्लॅन बनवला की आपल्याला फिरायला जायचं आहे, आपली स्वतःची गाडी घ्यायची एक जणाची, आणि त्या गाडीमध्ये आपण चौघजणांनी बसायचं आणि जसं आपण जवानीमध्ये म्हणजे नॉर्मली वीस बावीसच्या वर्षामध्ये जसं जगायचं ना तशा पद्धतीनं जगायचं तिकडे गेल्याच्या नंतर आणि तशा पद्धतीनं राहायचं. पण आता यांचं कन्फ्युजन एका जागेवर होतं की बाबा आपण फिरायला तर चाललो आहे, पण नेमकं आपल्याला ठिकाणं माहिती नाही आहेत, कोण्या ठिकाणावर जायचं ते. मग त्यातील एक जणांनी सजेशन दिलं की बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा खूप काही जागा आहेत हा, ज्या जागा स्वर्गापेक्षा कमी नाही आहेत आणि त्यापैकी सत्तर टक्के जागा सह्याद्रीमध्ये अवेलेबल आहेत. आणि त्या सह्याद्रीमध्ये जेव्हा आपण गेलो त्यावेळी जेव्हा त्या जागा व्हिजिट करून आपण तर असं वाटेल की साक्षात आपण स्वर्गामध्ये गेलो आहे, कारण की आपली जे सह्याद्री आहे ती स्वर्गापेक्षा काही कमी नाही आहे. त्याच्यामध्ये अशा खूप काही ठिकाणं आहेत तिथे गेल्याच्या नंतर ॲक्च्युली माणसाला वाटतं की भाई स्वर्ग इथंच आहे, स्वर्ग वर नाही, मेल्याच्या नंतर नाही, स्वर्ग इथंच आहे. स्वर्ग बघायचा असेल ना तर जिवंतपणे सह्याद्रीमध्ये जायचं आणि बघायचं, असं असं आहे आपल्या सह्याद्रीमध्ये. तर यांनी ठरवलं की चला आपण सह्याद्रीमध्ये जायचं. पण ॲक्च्युअलमध्ये यांना जे पॉईंट माहीत होते ते सगळ्या जगाला माहिती होते की आप हे हे पॉईंट आहेत, या या पॉईंटवर गेल्याच्या नंतर हे सगळं काही दिसतं. पण यांना असं ॲडव्हेंचर करायचं होतं की ज्यांना ज्या गोष्टी माहिती नाही येतात त्या गोष्टी आपण बघायच्या, काहीतरी वेगळं. इतक्या दिवसाच्या नंतर आपण फिरायला जातोय, आपल्या आयुष्यामधली ही आपली पहिली ट्रिप आहे. या ट्रिपमध्ये फिरायला गेल्याच्या नंतर आपण काय रेग्युलर थोडी ना बघायचं आहे, लोकं जे बघतात तिथं गर्द्यामध्ये थोडी ना जायचं आहे. आपल्याला अशा काही जागा बघायच्या तिथं असं एकदम प्युअर असलं पाहिजे, फक्त चौघच जण असलो पाहिजे आणि मज्जा मस्ती असली पाहिजे.
हा नॉर्मली आपले गडकिल्ले वगैरे ते तर बघूयाच, पण त्याच्या व्यतिरिक्त अशा खूप काही जागा आहेत ज्या आपण जागा बघूयात. पण ह्या जागा आपल्याला भेटणार कोण, देणार कोण आणि सांगणार कोण? मग त्यातील एक जणाने असा विचार केला की बाबा जिथं आपल्याला मुक्काम करायचा आहे तिथं लोकल माणसाला विचारत जाऊ आपण की बाबा इथे एखादा प्लेस आहे का जेणेकरून ते बघायला चांगलं असेल आणि त्या हिशोबानं आपण फिरत फिरत जाऊयात. आता जायचं कसं, नाशिककडून जायचं आणि पुण्याकडून परत यायचं, असा यांचा रूट होता. आणि असं होतं की पंधरा ते वीस दिवसाचा यांचा प्लॅन होता. असं नाही की आज गेलं आठ दिवसाच्या नंतर परत वापस आलं, असं नाही. पंधरा ते वीस दिवसाचा यांचा प्लॅन होता आणि मनसोक्त फिरण्याचा यांचा विचार होता. आणि पैसाही भरपूर यांनी सोबत घेतलेला होता की हॉटेलमध्ये खायचा, मौज मजा करायची, मस्ती करायची आणि मनसोक्त आनंद घ्यायचा या निसर्गाचा. सह्याद्रीकडे निसर्ग म्हणलं की फार वेड्यागत लागतं. आता यांनी ठरवलं एक दिवस, त्या दिवशी हे चौघही जण निघले. निघल्याच्या नंतर यांनी जसा विचार केला होता सेम तसंच यांच्यासोबत व्हायला लागलं. गेले, व्हिजिट केली, एखाद्या अननोन प्लेसवर गेले, तिथं व्हिजिट केलं. इतका आनंद की यांनी असा विचार केला की आपण दरवर्षी फिरायला यायचं. गेलेत गेले एक एक जणाच्या तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये, पण असंच फिरायचं. आता फिरणं त्यांचं खूप भारी, हॉटेलमध्ये खाणं, चांगलं राहणं, चांगलं फिरणं, एकदम स्टँडर्ड पद्धत. त्यामुळे त्यांना पैसा जास्त लागत होता आणि त्यांच्याजवळ पैशाची काही कमीसुद्धा नव्हती. आता ते जेव्हा फिरत होते त्यावेळेस त्यांच्या प्रत्येकाच्या मनात आलं की प्रत्येक वर्षी आपण फिरायला यायचं आणि त्यांनी ठरवलं की आपण प्रत्येक वर्षी फिरायला यायचं आहे. तर फिरता फिरता त्यांना पंधरा वीस दिवस पंधरा दिवस झाले होते आणि ते एका हॉटेलमध्ये थांबले होते. आता त्यांचा लास्टचा स्टॉप होता आणि त्या लास्ट स्टॉपच्या अगोदर त्यांना एखादी जागा व्हिजिट करायची होती जी की असेल इथं जवळपास चांगल्या पद्धतीची. मग त्यांनी काय केलं, हॉटेलमध्ये एक काम करणारा माणूस होता, वेटर, त्यांनी त्याला विचारलं की दादा इथं कोणती एखादी अशी प्लेस आहे का की जिथं जाऊन आम्ही बघू शकतो भारी एखादा असा धबधबा वगैरे असा काही असं खतरनाक प्लेस. तो म्हणला आहे, पण तिथं जाणं थोडंसं अवघड आहे. तिथं जायला तुम्हाला थोडंसं पाच ते सहा किलोमीटर पायी पायी जावं लागेल आणि त्याच्यानंतर तिथं गेल्याच्या नंतर जे तुम्ही प्लेस पाहसाल ना ते फार भयानक आहे आणि फार खतरनाक आहे. म्हणजे भयानक म्हणजे अशा पद्धतीचं भयानक नाही की असं डरावणं वगैरे, पण इतकं सुंदर आहे की तुम्ही गेले ना की तिथून तुम्ही निघणारच नाहीत, तुमचं मनच करणार नाही तिथून बाहेर येण्याचं, एवढं चांगलं प्लेस आहे. आणि तिथं ना कोणी जास्त जात नाही, कदाचित तिथं आज एकही माणूस नसेल असं ते प्लेस असेल. आता असं ऐकल्याच्या नंतर या चौघा जणांच्या डोक्यामध्ये प्लॅन आला की भाई हे पहिलं ठिकाण भेटलं जे आपल्या पूर्ण या जर्नीमध्ये हे असं प्युअर ठिकाण आहे ज्या ठिकाणावर कचरा नाही, बुजबुज माणसं नाहीत, काय नाहीत, तर आपण तिथं शंभर टक्के जाऊयात. तर यांनी त्या वेटरला विचारलं की बाबा मग रस्ता काय, कुठला आहे, काय सांग आम्हाला. त्या वेटरनं सांगितलं की इथून इकडं जा, हे इथे असा रस्ता असेल आणि इथून इकडं म्हणजे त्या ठिकाणावर तुम्ही जाऊ शकता. पाच सहा किलोमीटर पैदल गेल्याच्या नंतर थोडं जंगलाच्या आत जावं लागतं. मग त्या वेटरनं सांगितल्याप्रमाणे जेवण वगैरे करून निघले. निघल्याच्या नंतर त्यांनी गाडी तिथं थांबवली, जिथं तो थांबला थांबवा म्हणला गाडी तिथं, आणि तिथून तो पायी पायी आत जंगलामध्ये गेला. त्याच्यात गेल्याच्या नंतर त्यांनी जे व्ह्यू बघितलं ते एवढं भारी होतं की आत्तापर्यंत त्यांनी जितके पण व्ह्यू बघितले होते, धबधबे बघितले होते, त्या सगळ्या धबधब्यांपेक्षा हे खूप बेस्ट आणि बेटर धबधबा होता. आणि खूप म्हणजे असं की एकला धबधबा. त्या धबधब्यावर ना कोणता माणूस होता, ना कोणती बाई होती, ना कोणतं जनावर होतं, एकदम शांत. तिथं गेल्याच्या नंतर असं वाटत होतं की निव्वळ त्या धबधब्याचा आवाज आहे, ना दुसरा कशाचाच आवाज, ना चिमणीचा, ना पाखराचा, ना निसर्गाचा, ना कोण्या पानाचा. आता एक जणाला तिथं फार जास्त करमू लागलं, पण बाकीचे तिघंजण होते ना त्यांना थोडंसं विचित्र वाटायला लागलं आणि ते विचार करायला लागले की यार इथे एवढा मोठा धबधबा आहे आणि हा कुणाच्याच नजरेमध्ये नाही आहे, इथं कुणीच नाही आहे, अरे किती सुंदर धबधबा आहे, विचित्रच गोष्ट आहे ना. आणि असंही आपण आतापर्यंत प्रत्येक धबधब्यावर गेलो तिथं जी आपली गट फिलिंग होती, जी वेगळी फिलिंग होती, ती विचित्र होती, वेगळी होती, चांगली होती. पण इथं जसं आलो इथली फिलिंगच वेगळी आहे, कसं विचित्र असं वाटते हे ना. बाकीच्या तिघा जणांना, एक जणाला फार चांगलं वाटतंय, पण बाकीच्या तिघा जणाला असं वाटतंय की फिलिंग फार विचित्र आहे. म्हणजे आणि होतेच विचित्रसुद्धा त्यांना फिलिंग. त्यांना असं वाटत होतं की एकदम स्मशान शांतता आहे. बघा स्मशानभूमीमध्ये जर एखादं प्रेत जळत असेल तर त्या प्रेताचा जो जळण्याचा आवाज आहे ना तोच ऐकू येतो, तिथं जास्त काही आवाज ऐकू येत नाही, एकदम शांतता असते आणि त्या प्रेताचाच आवाज ऐकू येतो ना तशा प्रकारचं. आणि इथं सुद्धा तसंच होतं, निव्वळ त्या धबधब्याचा आवाज येत होता, वरून खाली पाणी पडत होतं, त्या धबधब्याचा आवाज येत होता आणि बाकी कशाचाच आवाज येत नव्हता, ना पाखराचा, ना कोणा चिमणीचा, ना कोणा पक्ष्याचा, ना कोणा जनावराचा, नाही वाऱ्याचा सुद्धा. आता झाडांची पानं हलतायत, थोडा थोडा आवाज तुम्हाला सुद्धा येत असेल, असा सुद्धा आवाज त्या जाग्यावर येत नव्हता. आणि हालाकी आजूबाजूला एवढी गच्च झाडी होती, त्या झाडीच्या हिशोबानं आवाज खूप जास्त यायला पाहिजे होता, पण तिथं आवाज येत नव्हता. आणि हीच यांना विचित्र गोष्ट वाटत होती. आणि यांना असंही वाटत होतं की थोडी भीती, बघा माणसाला काही जर वाईट व्हायचं असेल आणि वाईट काही असेल समोरच्या माणसाच्या मनामध्ये, तर या माणसाच्या मनामध्ये थोडंसं विचित्रपणा येतो, याला थोडीशी भीती वाटते की काहीतरी गडबड आहे यार. तसं त्या तिघा जणांच्या मनामध्ये वाटत होतं की इथं काहीतरी गडबड आहे. तरी पण तो जो एक जण आहे तो खूपच असा हे झाला होता की यार किती भारी आहे, असं मी या अगोदर कधीही बघितलं नाही. फटफट त्यांना कपडे काढून तो त्या धबधब्यामध्ये गेला एन्जॉय करण्यासाठी. तिथं गेल्याच्या नंतर तो मधातून म्हणतोय तुम्ही एकदा येऊन तर बघा कसं आहे, तुम्ही एकदा येऊन तर बघा, तुम्ही फक्त एकदा पाऊल टाका. मग हे तिघंजण एकमेकाच्या तोंडाकडे बघतात, इकडे तिकडे बघतात, विचार करतात आणि म्हणतात की यार इतक्या दूर आपण पाच किलोमीटर चलत आलो आहे, इथून आता वापस जायचं कशाला, आणि असंही नवीन जागा आहे, इथं कोणी नाही आहे, त्यामुळं अशी फील येत असेल ओशाळल्यासारखे. एकदा का मधात गेलो एन्जॉय करायला लागलो ना तर काय वाटणार नाही. मग यांनी आपले कपडे काढले आणि त्या धबधब्यामध्ये खाली त्या उतरले, जिथं पाणी साचतं ना तिथं. तिथं गेल्याच्या नंतर त्यांना फार चांगलं वाटायला लागलं, फार एन्जॉय करायला लागलं. एवढा जास्त एन्जॉय की त्यांनी या अगोदर कधीही त्यांच्या आयुष्यामध्ये तेवढा एन्जॉय केलाच नाही. चौघही जण एवढे खुश, एवढे हॅपी की त्यांना काही सुधरतच नव्हतं. त्यांना फक्त मजा, मौज, मस्ती आणि फुल एन्जॉय असला प्रकार त्यांचा चालू होता. एवढा भारी की अहो ते एकमेकांना म्हणायचे की यार आपण या धबधब्यावर अगोदर का नाही आलो, हे इतका चांगला धबधबा आहे आणि इतका इतका भारी धबधबा आहे, या धबधब्यावर कोणी काय येत नाही, येडे लोक आहेत. एकमेकांना असं बोलायचे, खेळायचे, नाचायचे, खेळायचे, नाचायचे आणि अचानक त्यांच्या कानावर एक आवाज येतो, ऐ अरे पोरांनो, हे इकडे तिकडे बघायला लागले, आईच्या गावात कोण हाक मारतंय आपल्याला. पुन्हा आवाज येतो, अरे पोरांनो, अरे काय करताय रे तिकडं. मग यांच्या डोळ्यावर एक छोटासा असा प्रकाश चमकल्यासारखा झाला आणि तो जेव्हा प्रकाश चमकल्यासारखा झाला त्यावेळेस यांच्या पायाखालची जमीन सरकली पूर्ण. हे झपाझप धबधब्याच्या बाहेर आले, कारण यांच्यासोबत आता एक अशी गोष्ट झाली होती जी गोष्ट तुम्ही पण विचार करू शकत नाहीत. डायरेक्ट अंधार, डायरेक्ट रात्र, आणि वर बघितल्याच्या नंतर असं वाटत होतं की मध्यरात्र आहे आणि दुरून कोणीतरी बॅटरी दाबतं यांच्याकडे आणि ते दुरून आवाज देते की ए पोरो, अरे काय करताय तुम्ही इथं एवढ्या रात्री? हा चला चला बाहेर निघा, बाहेर निघा, इथं काय करताय, जीव गमवायचा काय तुम्हाला, येडे आहेत तुम्ही. हे चुपचाप एकमेकाच्या तोंडाकडे बघून त्या माणसाकडे बघतायत. बघता बघता तो माणूस जवळ आला आणि यांना विचारायला लागला, कुठलं रे तुम्ही आणि तुम्ही एवढ्या रात्री या जागेवर करताय काय? तुम्ही काय पागल बिगल झालात काय? मरायचंय का तुम्हाला? रात्रीच याच्यामध्ये घुसलेत, हा काय किडा बिडा सरप बिरप चावला बिवला तर करायचं काय? अरे तुमचे मायबाप, तुम्ही कोण्या गावचे? अरे आता हे चौघे जण गप्प शांत, हे एकमेकाच्या तोंडाकडे बघतायत. हे साला यांच्यातच कन्फ्यूज. अरे आपण अर्धा घंटा झाले आपण धबधब्यामध्ये उतरलो होतो, पूर्ण दिवस होता पडलेला, सकाळचे अकरा साडे अकरा वाजलेले होते आणि अचानक अंधार, रात्र, एवढी रात्र, आणि हा माणूस कोण जो आपल्याला बोलतोय? यांना खरं पटतच नाही. यांना वाटतं की आपल्यासोबत नेमकं व्हायला काय, एकमेकांना चिमटे घेत आहेत. आणि त्यातला एक जण म्हणतो त्या माणसाला, अहो अहो काका, अहो काय झालं आम्हाला कळालंच नाही हो, आम्ही इथं दुपारी आलो होतो आणि एवढा वेळ झालाच कसा? आता तो माणूस म्हणतो, अरे हो ना मग तुम्ही दुपारी या धबधब्यामध्ये आला होता, तिथं बसला होतात, तर आता रात्र झाली ना, बाहेर निघा ना, आता बस झालं ना. तो म्हणतो, नाही हो, आम्ही अर्धाच घंटा झाली मधात आलोय. तो माणूस म्हणतो, माझ्या डोक्यात काय मेंदू पडलाय का, किडे खाऊन पडलेला मेंदू पडलाय, किडे लागलेला? तो माणूस यांना असा म्हणतो, अरे जरा तुमच्या शरीराकडे बघा रे, तुमचं कातड गळून पडायच्या मार्गावर लागलंय आणि तुम्ही म्हणता की तुम्ही आता अर्धा घंटाच गेलो. त्या माणसानं असं बोलल्याच्या नंतर हे सगळेजण आपल्या शरीराकडे बघतात आणि खरंच त्यांच्या शरीरावरची जी त्वचा आहे ना ती पूर्णपणे अशी शिडबितळ झाली होती. असं वाटत होतं की अजून घंटा दीड घंटा जर त्याच्यामध्ये उभे राहिले असते, खेळत बसले असते, तर त्यांची त्वचासुद्धा अशी सालपटायला निघली असती. बघा तुम्ही पाण्यामध्ये जास्त वेळ हात ठेवा, त्याचा थोडासा शिडबितळ झाल्यासारखा होतो. तर हे सकाळपासून अर्ध्या रात्रीपर्यंत म्हणजे बारा घंटे टोटल त्या पाण्यामध्ये होते आणि पाण्यामध्ये खेळत होते. तर यांचं शरीर कसं झालं असेल विचार करा. ते पाहिल्याच्या नंतर चौघही जण शॉक, आपल्या डोक्याला हात लावतात, अरे बापरे हे काय झालं आपल्यासोबत. तो माणूस यांच्यावर धावतो, अरे तुम्ही पागल का काय रे बाबा, तुम्ही मरायच्या वाटेवर आहात का, तुम्हाला मरायचं आहे का, इथे येऊन बसलात आणि एवढ्या रात्री तुम्हाला कसं कळालं नाही रात्र झाली म्हणून?
यातला एक जण म्हणतो, अहो काका खरंच कळालं नाही आम्हाला, आता काय करावं आम्ही? तो माणूस म्हणला की ठीक आहे चला सोडा, घाला कपडे गिपडे घाला आणि त्या जवळच माझा आखाडा आहे, त्या आखाड्यावर चला. मग यांच्यासोबत हे चौघेजणं जातात. आता यांना फार एवढी कडाक्याची थंडी वाजायला लागते की खूप भयानक, अशा कडकड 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 सगळे शरीर हालतात यांची. आता एक साहजिक आहे ना, एवढं मोठं जर वेळ तुम्ही पाण्यामध्ये राहिला तर तुम्हाला थंडी वाजणं साहजिकच आहे. तर तशा प्रकारे यांनासुद्धा थंडी वाजत होती आणि ही त्या माणसाला दिसतसुद्धा होती. तो माणूस आखाड्यावर जातो, आपलं सामान वगैरे ठेवतो, दुधाची कॅटली असते ती तिथे ठेवतो आणि शेकोटीसाठी झोपड्यामधले लाकडं बाहेर आणतो, त्यांची शेकोटी करतो आणि त्या चौघा जणांना म्हणतो, बघा इथं जरासं शेका तुम्ही, शेकणं झाल्याच्या नंतर तुम्हाला थोडं बरं वाटेल, अंगामधली जेव्हा थंडी बाहेर जाईल ना त्यावेळेस तुम्हाला चांगलं वाटेल आणि ज्यावेळेस तुम्हाला चांगलं वाटलं त्यावेळेस मी तुम्हाला पोते देतो, तेव्हा मग तुम्ही त्या पोत्यावर झोपी जा, माझ्यापाशी काही दुसरे आथुरणं पांघरुणं नाही आहेत, मी माझ्या बाजावर झोपी जातो. मग हा माणूस झोपड्यामध्ये जातो, गायींना चारा टाकतो, थोडंसं काम करतो, यांची तोरक थंडी जाते, यांच्यापाशी एक एक पोता तो आणून देतो आणि त्यांना म्हणतो की या शेकोटीच्याच भोवती झोपी जा, म्हणजे तुम्हाला थंडी बी जास्त वाजणार नाही, चांगलं बरं बी वाटेल आणि झोप बी चांगली येईल. ते म्हणले चौघजण, हां ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आम्ही या शेकोटीच्या अवतीभोवती बसतो आणि झोपी जातो. हा मग त्याच्या बाजूवर जाऊन झोपतो. आता याची या माणसाची डेली रुटीन अशी होती की सकाळी उठायचं साडेचार पाच वाजता, दूध काढायचं, दूध घेऊन घराकडे जायचं, संध्याकाळी परत घ- शेताकडे यायचं, परत झोपी जायचं, म्हणजे जागल करण्यासाठी हा माणूस येत होता. तर रोजच्या प्रमाणात तोही झोपी गेला आणि चौघही जण त्याच्या शेकोटीपाशी झोपी गेले. आता झोपी गेल्याच्या नंतर तो माणूस रोजच्या प्रमाणे पाच वाजता उठला, आपल्या गाईचं दूध काढलं आणि यांना उठवण्यासाठी यांच्याकडे गेला. पण त्या जागेवर कुणीच नव्हतं, सगळं प्लेन क्लिअर. त्या शेकोटीच्या अवतीभोवती फक्त चार पोते पडलेले होते. आता हा कन्फ्यूज झाला, इतक्या रात्री गेले तरी कुठं? पहिलेच तर साडेदहा अकरा वाजता यांना मी तिथून आणले आणि लगेच पाचच्या अगोदर गेले पण उठून. आता याला त्यावेळेस तसं वाटलं की ते गेले असतील उठून म्हणून. मग हा आपली दुधाची कॅटली घेतो आणि आपल्या रस्त्यानं आपल्या घराकडे निघतो. आता निघता निघता त्याचा जो रस्ता आहे तो त्याच्या धबधब्यापासूनच जाणारा रस्ता होता. तो धबधब्यापाशी जातो. आता याला ते सगळं काम, दूध काढणं हे करणं, सहा साडेसहा वाजले होते, एक दीड घंटा लागलेला होता. तर हा आपली कॅटली घेऊन जात असतो. असं दिवस निघलेला असतो, थोडासा उजेड पडलेला असतो. सहा साडेसहा वाजता बघा थोडंसं तांबडस तांबडस पडतं, तशा प्रकारचा उजेड निघलेला होता. हा मग तिथून जात असतो, याचं लक्ष त्या धबधब्यावर पडतं. तिथं चार पाच पोलीसवाले होते, काही माणसं होते उभे. हा तिथं उभा राहून बघतो थोडंसं, तर याला थोडंसं विचित्र वाटतं. हा खाली उतरतो आणि त्या धबधब्यापाशी जातो आणि एका पोलीसवाल्याला विचारतो की अहो दादा काय झालं? तो पोलीसवाला म्हणतो की अहो इथं काही पोरं वारलेत, त्यांचे मृतदेह आम्ही बाहेर काढतोय. हा म्हणतोय काय गोष्ट करताय? आणि हा तिथल्या तिथं म्हणतोय बरं झालं भाई मी ते चौघा जणाला वाचवले, नाही तर ते चौघंजण मेले असते. हा जरासा समोर जातो, बघतो, याला बघितल्या बघितल्या घाम आला, याच्या अंगात अशी चरचरी पळाली, याच्या हातापायचं लटलट कापायला लागले आणि हा पटकर खाली बसला आणि डोक्याला हात लावला याने.
आता असं केल्याच्या नंतर ते जे पोलीसवाला आहे तो तिथं आला, म्हणला तुम्ही यांना ओळखता का? हा म्हणला की हो. ते म्हणतात तुमचा कोण आहे? हा म्हणतो की माझं कोणीच नाही. मग तुम्ही कसे ओळखता याला? तो म्हणतो की अरे काल संध्याकाळी माझ्यासोबतच होते. आता तो पोलीसवाला म्हणतो काय येडाबिडा झाला काय, दोन दिवसाच्या अगोदर यांचं डेट झालेली, हे दोन दिवसाच्या अगोदर मेलेले आहेत आणि काल संध्याकाळी तुझ्यासोबत तुझ्या आखाड्यावर होते काय, काय मूर्ख बनवतं काय मला? आता तर पुन्हा याला घाम जास्त. याला वाटलं की दोन दिवसाच्या अगोदर हा पोलीसवाला म्हणतो की हे मेले तर काल संध्याकाळीच माझ्यासोबत होते, शेकले, माझ्यासोबत बसले, माझ्या हांड्यातलं पाणी पिलं यांनी, आणि असे कसे मेले दोन दिवसाच्या अगोदर? आता तिचं जे डॉक्टर होते ते डॉक्टर पण म्हणायला लागले बाबा दोन दिवसाच्या अगोदर यांचा मृतदेह इथं पडलेला आहे आणि ते किती खराब झालेले आहे तुम्ही बघूही शकता. आणि त्यांनी जेव्हा बघितलं त्यावेळेस अर्ध मासोळ्याने ते मृतदेह त्यांचे खाल्लेली होती आणि अर्धे अर्धेच ओळखू येत होते, चेहरे चेहरे होते थोडेसे, खालचे असं अर्ध खाल्लेलं होतं असं पूर्णपणे, आणि पूर्ण पाणी गहाण झालेलं होतं, वास येत होतं त्यांच्या मृतदेहामधून. असं बघितल्याच्या नंतर हा पूर्णपणे कन्फ्यूज, आईच्या गावात हे झालं काय माझ्यासोबत? आता याला शंभर टक्के वाटायला लागलं की माझ्यासोबत खूप मोठा भयानक प्रकार झाला आहे आणि ते चौघंजणं दुसरं कोणी त्यांची आत्मा होती माझ्यासोबत आलेली, आणि खरंच तसंच होतं, त्यांची आत्मा ह्याच्यासोबत गेलेली होती. आता ते पोलीसवाले म्हणतात की तुम्ही काय मला काय गांजा पिऊन बोलताय काय? तर म्हणतो की मी गांजा पिऊन बोलत नाही आहे, मी स्वतः यांना काल संध्याकाळी माझ्यासोबत घेऊन गेलो, यांच्यावर धावलो मी, अकरा साडे अकरा वाजता यांना मी सोबत घेऊन गेलो आणि गेल्याच्या नंतर यांना मी माझ्या झोपड्यामधले चार पोते आणून दिले, यांना त्या पोत्यांवर झोपायला लावलं आणि सकाळी उठून बघतो तर तिथं नव्हते, पोतेच तिथं होते. मग पोलिसांना वाटलं की हा घुमवतोय. ते म्हणले की चाल तुझ्या आखाड्यावर, आम्हाला दाखव कोणते पोते दिले ते, तू काय दिलं तर एकदा आम्हाला बघू दे. पोलीसवाले त्यांच्यासोबत जातात, बघतात तर खरंच तिथं चार पोते होते, शेकोटी होती आणि हा बाजावर म्हणजे यानं सगळं सांगितलं की मी इथं झोपलेला होतो, हे इथं होते आणि मग नंतर पाच वाजता उठलो त्यावेळेस हे नव्हते. मग पोलीस पण कन्फ्यूज झाले की यार खरंच की. मग यांना म्हणायला लागले की अरे दुसरं कोणी असेल, कन्फर्म सांग की हेच होते म्हणून. तो म्हणला की साहेब हेच होते, मी माझ्या स्वतः डोळ्यांनी पाहिले, मी प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे बघितलं, शेकोटी होती त्यावेळेस मी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बॅटरी दाबून बघितली, हेच होते. आता सगळेजण कन्फ्यूज की असं कसं होऊ शकतं, पण असं झालं होतं. तो माणूस घरी येतो, घरी आल्याच्या नंतर आपल्या बायकोला आपल्या पोरांना सांगतो की माझ्यासोबत असं काय झालं म्हणून. तर त्या गावामध्ये एक बुजुर्ग होता, तो म्हणला की प्रत्येक पंधरा वर्षाला प्रत्येक पंधरा वर्षाला या धबधब्याच्या जाग्यावर कोणी ना कोणीतरी मरतंय सजीव. मग ते जनावर असेल, एखादा पक्षी असेल किंवा एखादं माणूस असेल, याच्या जागेवर मरतं म्हणजे मरतं पंधरा वर्षामध्ये. काय आहे का नो, सुरुवातीपासून जेव्हापासून हा धबधबा निर्माण झालेला आहे तेव्हापासून इथं असंच नाही. असंही नाही की हा धबधबा या कारणामुळे निर्माण झाला आहे, हा निर्माणही कसा झाला हेही कोणाला माहिती नाही. अचानक आमच्या काळामध्ये सुद्धा एक दोन माणसं मेलेले आहेत, त्याच्यानंतर पण एक दोन माणसं मेलेली आहेत आणि आता चार माणसं. परत पंधरा वर्षाच्या नंतर परत कोणी ना कोणी इथं मारणारच, हे शंभर टक्के. कारण की तो धबधबा पूर्णपणे श्रापित आहे. त्या धबधब्याच्या पाण्यामध्ये एकदा का माणूस गेला तो एवढा मोहून जातो, एवढा मोहून जातो की त्याला कळत नाही की वेळ किती झाली आणि किती नाही. तो त्या धबधब्यामध्ये एवढा आनंदी होतो, त्याला असं वाटतं की मी साक्षात स्वर्गामध्येच आहे.
आता संपलं सगळं आणि तो स्वर्गामध्ये जातोच, तो तिथं राहत नाही. आणि तू बघ ना, तू तिथं जा बस, तुला विचित्र फील येईल. जशी स्मशानभूमीमध्ये फिलिंग येते ना, तसल्या प्रकारची स्मशानभूमीमध्ये फील येतं, तशाच प्रकारचं त्या धाब्या धबधब्यावर फील येतं. आता त्या गावातल्या माणसाचं असं ऐकल्याच्या नंतर तो माणूस म्हणला की हा यार, हे मी बघितलं आहे आणि ते तरी बरं, मी तिथं जास्त जात नाही. त्याला कळाला नाही आणि तो तेव्हापासून जागलीवर जाणं बंद केलं त्यानं की नको बाबा, असं काही होऊ शकतं. तर त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलो होतो, जर तुम्हाला अशी आवड आहे की अशा ठिकाणावर जायचं ज्या ठिकाणावर कोणी जात नाही, कोणाला जास्त माहिती नाही, त्या ठिकाणावर जाण्याचं टाळा. कमीत कमी ते ठिकाण दहा ते बारा लोकांना माहिती असलं पाहिजे आणि ते दहा ते बारा लोकं ते ठिकाण पाहून आलेले वापस असले पाहिजे. नाहीतर तुम्ही जासाल तिकडंच गायब होसाल, तुमचा मेळच नाही लागणार की तुम्ही कुठं गेलात आणि काय. तर ही होती आजची भयकथा. आजची भयकथा आपण इथं संपवूयात. भयकथा तर फार चांगली होती आणि फार लांबणीची होती, फार भारी होती, पण जरा सेटअप वगैरे थोडासा वेगळा आहे, त्यामुळं जरासं कारभार बिचकला आहे आणि थोडंसं वातावरणही वेगळं आहे. घरील महालक्ष्मी असल्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम आली, तर घरामध्ये थोडीशी जागा कमी होती, त्यामुळं मी इकडं बाहेर आलो शेतामध्ये आणि थोडंसं इकडं सेटअप करून रेकॉर्ड करते. फाटी बघा फारी आहे, मस्त झाड आहे, झाडाच्या पानं आहेत. तुमच्यासाठी यार कसं आहे ना, story मी प्रत्येक दिवशी घेऊन येतो, पण प्रतिसाद पण तसा द्या यार.